आज आम्ही काल इथं टोटल स्टेशन माफ केलं होतं, त्याच्यानंतर आज मार्किंग केलेली आहे. जी जागा रस्त्यामध्ये बाधित होत आहे त्याच्यावर मार्किंग करून 2-4 दिवसामध्ये त्याची कारवाई आम्ही करणार आहोत आणि जे बाधित मालमत्ता आहे त्यांना आज आम्ही नोटीस पण इश्यू करणार आहोत.
रस्त्याचं मार्किंग कसं केलेलं आहे आणि किती मीटरचा रस्ता किंवा किती फुटाचा रस्ता हा त्यामध्ये असा?
हा इथे एक बाजूचा रस्ता, ते डाव्या हाताला 9 मीटरचा रस्ता आहे आणि मागच्या बाजूचा रस्ता आहे तो पण 9 मीटरचा आहे आणि त्याच्या बाजूचा रस्ता तो 12 मीटरचा आहे आणि पैठण गेट ते क्रांती चौक असा जो रस्ता आहे तो 30 मीटरचा आहे. याप्रमाणे ती मार्किंग आता आज आपण करत आहोत.
कारवाईला कधीपर्यंत सुरुवात होणार आहे?
कारवाईला एक 2-4 दिवसामध्ये सुरुवात होऊन जाईल.
नेमकी कारवाई कशा पद्धतीने राहणार आहे?
कारवाई ही पोलीस प्रशासन आणि महानगरपालिकेच्या संयुक्तरित्या ही कारवाई होणार आहे.
कुठपर्यंत?
ही आता पैठण गेट ते क्रांती चौक आणि सब्जी मंडी पैठण गेट आणि खोकडपुरा ह्या भागामध्ये ही कारवाई पूर्ण सर्कल आम्ही तो पण करणार आहोत. Thank you.
तर आपण पाहत आहात की पैठण गेट परिसरामध्ये 2 दिवसापूर्वी जो खून झाला होता त्या खुनाची परिसर आहे आणि त्या माध्यमातून या ठिकाणी महानगरपालिकेची कारवाई होणार आहे. आणि या ठिकाणी जो एक पैठण गेटमध्ये तो खून झाला होता, या ठिकाणी गांडा भुर्जीची गाडीला या ठिकाणी लावण्यात आली होती आणि गाडी लावल्याच्या त्या वादामधून किंवा जुन्या वादामधून या ठिकाणी तो खून झाला होता आणि अशा पद्धतीने तो खून झाल्यामुळे कुठेतरी मनपा प्रशासन जागा झालेलं आहे आणि या ठिकाणी ते आज मार्किंग करते. आपण पाहू शकता या ठिकाणी या ठिकाणी काही दुकानावर नोटीस सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहे. ज्या दुकाना या ठिकाणी बंद झालेल्या आहेत अशा प्रकारच्या नोटीस सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. या पद्धतीने या ठिकाणी कारवाई होणार आहे. या ठिकाणी जे आहे तर महानगरपालिकेनं आज मार्किंग केली आहे आणि 2-4 दिवसामध्ये या ठिकाणी कारवाई होणार आहे. ही कारवाई महानगरपालिका आणि मनपा आपलं पोलीस प्रशासन यांच्या माध्यमातून होणार आहे. आपण पाहत आहात की महानगरपालिकेने ही आता कारवाई केलेली आहे. या ठिकाणी बाण दाखवलेला आहे आणि या ठिकाणी 24 मीटर असं लिहिण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी ही कारवाई सुरू आहे. तर काही अनलिगल पद्धतीने या ठिकाणी जे दुकानं बांधण्यात आलेले होते त्या दुकानावर ही कारवाई होणार आहे आणि या ठिकाणचा जो परिसर आहे हा सुद्धा पुढं मोकळा होणार असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. आपण पाहत आहात या ठिकाणी महानगरपालिकेचे कर्मचारी आणि जे नागरिक पथक आहे त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी ही कारवाई सध्या मार्किंगची सुरू आहे. आणि याच दुकानासमोर जे आहे तर SS mobile shop या दुकानासमोर तो खून झाला होता. त्यानंतर मनपा प्रशासन अतिक्रमणाविरोधात पुन्हा आणखी एकदा खडबडून जागा झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. हा आहे पैठण गेटचा परिसर. या ठिकाणी जे आहे तर पूर्ण मोबाईलचं दुकान आहे आणि मोबाईलच्या दुकानाच्या माध्यमातूनच या ठिकाणी जे आहे तर त्या दुकानाच्या समोरच हा खून झाला होता आणि त्यानंतर अद्यापही सध्या या ठिकाणची जी दुकानं आहेत ती बंद होते. काही काळ या ठिकाणी जे आहे तर या ठिकाणच्या नागरिकांनी, तरुणांनी दगडफेक करून काही वाहनांची सुद्धा तोडफोड केली होती. त्यानंतर पोलीस प्रशासन सुद्धा अलर्ट मोडवर आलं होतं. त्यामुळे कुठेतरी या भागातील जे असे दुकानं आहे, जे अतिक्रमण झालेले आहे, त्या अतिक्रमणच्या दुकानावर ही कारवाई करावी अशी सध्या काही नागरिकांची मागणी आहे. त्यामुळे या ठिकाणी महानगरपालिकेचे पथक आणि अधिकारी या ठिकाणी सध्या.